तक्रारीनंतर पनवेल रेल्वे स्थानक चकाचक, अधिकाऱ्यांना उशिरा शहाणपण. गेल्या दोन दिवसांपासून पनवेल रेल्वे स्थानकाजवळ शौचालयातून दुर्गंधी येत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनाला जाग आली आणि परिसर स्वच्छ करण्याचं शहाणपण अधिकाऱ्यांना सुचलं. पोलीस बॉईज संघटनेचे किशोर वाजे यांनी या दुर्गंधीयुक्त पाण्यातून मार्ग काढताना नागरिकांना किती त्रास होतो याचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर टाकला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश युवकचे राज्य सचिव आदित्य जाणोरकर यांनी रेल्वे स्थानकाच्या स्टेशन मास्तरांना याबाबत निवेदनही दिलं होतं. या प्रकारानंतर आता स्वच्छता झाली आहे. पनवेल रेल्वे स्थानकाच्या लोकल तिकीट आणि आरक्षण केंद्राशेजारच्या शौचालयातून पाणी फुटपाथवर येत होतं. प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन आणि तीनवर असलेल्या अंडरपासमध्ये घाणीचं साम्राज्य पसरल्याने प्लॅटफॉर्म बदलताना नागरिकांना त्रास होत होता. याबाबत समाजमाध्यमांवर व्हिडिओ प्रसारित झाल्याने रेल्वे प्रशासनाप्रती सर्वांनीच रोष व्यक्त केला. निदान जनतेच्या आक्रोशानंतर का होईना रेल्वेच्या अधिकाऱ्यांना स्वच्छतेचं शहाणपण तरी सुचलं, असं म्हणत प्रवाशांनी समाधान व्यक्त केलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.